Hi guys, welcome back to my channel. तर आज आपण तूप बनवणार आहोत आणि त्याआधी लोणी बनवणार आहोत. ते म्हणतात ना, दूध, दुधाची साय, साईचं दही, दह्याचं लोणी आणि लोण्याचं तूप. तर हे जे आहे ना ते तुम्हाला आज कळेल आपण कशा प्रकारे करतोय. तर आज मी डिरेक्टली तुम्हाला आत्ता लोणी कसं बनवतात ते दाखवते आणि आपण मग तूप बनवूयात. मी सारखं गावाला राहून किंवा आमच्याकडे दर आठवड्याला तूप बनवलं जातं, त्यामुळे मला पण प्रॅक्टिस झाली आहे की लोण्याचा गोळा कसा बनवायचा आणि तूप कसं बनवायचं प्रॉपर. सो आज आता आजी आणि मी ते बनवणार आहोत, त्यासाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवते आहे. आवर्जून शेवटपर्यंत बघा. आपल्याकडे दोन गावरान गाई आणि एक म्हैस आहे. तर मग आज मी तुम्हाला म्हैशीच्या दुधापासून सगळं काही पुढे लोणी तूप कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला एक आठवडा किंवा चार दिवसाची साई साठवायची आहे. मग आता ती साई कशी साठवायची, तर जेव्हा आपण दूध तापवतो ना, दूध तापवल्यानंतर ते थंड झाल्यावरती एक साई येते, म्हणजे दुधावरती एक लेअर तयार होतो, त्याला साई म्हणतात. ती साई आपण साईडला काढून घ्यायची, स्टोअर करायची चार दिवस आठ दिवसाची. आता आज तरी आपल्याकडे चार दिवसाची साठलेली साई आहे आणि मग तिथून पुढे त्याचं कसं काय काय बनतं ते तुम्ही पुढे व्हिडिओत बघा. सो ती प्रोसेस फक्त आता मी शूट नाही करत आहे, कारण की ऑलरेडी आपण हे स्टोअर करून ठेवलं आहे आणि इतकं आहे ते. सो ही सगळी घट्ट साई आहे आणि म्हशीचं दूध घट्ट असतं, गाईचं पातळ असतं, तर ते त्याच्यामुळे साईसुद्धा ही खूप जाड लेअरची बनलेली आहे आणि चारच दिवसाची आहे पण पातेलं भरलं आहे. सो हा फायदा आहे. आणि घरगुती मी तर खरंच सांगते, I am so blessed की मी इतकं ऑर्गॅनिक प्युअर खाती आहे. आणि आमच्याकडे आम्ही कधीच शक्यतो तरी बाहेरचं तूप नाही आणत. आणि मी खेळात असल्यामुळे माझा भाऊ पण कुस्ती करतो, त्यामुळे आम्ही लोणीसुद्धा आमच्या आहारामध्ये खूप इन्व्हॉल्व्ह करतो, ते सुद्धा घरी बनवतो. तर मग ते आता कसं बनवायचं ते मा-, मी तुमच्यापर्यंत पोहोचवतीये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि लोण्याचा गोळा बनवायला माझ्यासोबत आजी आहेत. आजीच्या लोण्याच्या गोळ्यामुळे मी फेमस झाली असं मी म्हणेल. तुम्हाला आठवतंय का तो गोळा बनवलेला आपल्याकडे काकडी वांग होतं त्या दरम्यान लोकांनी मला क्रेझीली मेसेजेस केले की आम्हाला तूप मिळेल का, आम्हाला लोणी देताल का, <laughs> द्यायचं का?
आठव आठवते. देऊ ना.
तर आता आपण बनवूयात नेक्स्ट. चला आता काय करायचं आजी नेक्स्ट?
तर लोणी.
लोणी बनवायचं पहिले. ठीक आहे, तर लोणी कसं बनवतात ते तुम्हाला फर्स्ट दाखवतो आम्ही. आपण ही चार दिवसाची साठवलेली साई आहे आणि या साईपासूनच हे दही बनलं आहे एका प्रकारे. मग आता या दह्याचं आपण लोणी बनवणार. तर लोणी कशा प्रकारे करतात ते बघा. खूप सोपं आहे तूप बनवलं ते तुम्हाला कळेलच किती झटपट होतं आहे सगळं. चला आता हे आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ.
किती घट्ट आहे बघा आणि एकदम प्युअर बरं का. थोडंसं पाणी ओतायचं आणि मिक्सरमध्ये बारीक करून. ओके, आता हे मिश्रण बघा कसं झालंय. आणि पाणी आपण यासाठीच घेतलेलं, पाण्यामध्ये काढून घ्यायचं सगळं, कारण की आपल्याला लोण्याचा गोळा बनवायचा आहे. तर तो गोळा बनवण्यासाठीची ही प्रोसेस आहे. आणि आजीच्या हातचा गोळा तर कळेलच तुम्हाला कसा होतो. आजी बाकीचं मी देते तुम्हाला हे करून बारीक, द्या इकडे. मला तरी असं वाटतंय की शक्यतो आपण तूप हे घरीच बनवावं बाहेरून आणण्यापेक्षा, कारण की इतकं पण अवघड नाहीये. तुम्ही सिटीत जरी राहत असला किंवा गावी जरी राहत असला तरी कुठेही हे बनवणं सोपं आहे. आणि प्रत्येक ह्युमन बिंगची बेसिक नीड असते की फूड, तर त्याच्यामध्ये तूप तर जनरली सगळेच खातात. माझ्या तर डेली रुटीनमध्ये तूप आहे, त्याच्यामुळे मग ते घरचंच खाल्लेलं कधी पण चांगलं. मस्त तयार झाले. तर तुम्ही बघितलं असेल की आपण कसं मिक्सरमध्ये मिश्रण बारीक करून घेतलं, तर त्याचं दह्यापासून लोणी बनवायचं या प्रोसेसमध्ये आता आपण आहोत. तर आता लोण्याचा गोळा बनवूयात आणि ऑब्व्हियसली लोण्याचा गोळा आजीच बनवणार, तर आता करूयात चालू बनवायला.
नातीला शिकवी दे ना.
हो, मला त्या शिकवतायत. ओहो आजी केवढा मोठा गोळा बनेल याचा, शपथ खूप मोठा बनणार आहे बरं का, हातात बसे ना.
बसा ना हातात गेली की पातीला.
हा.
खतरनाक. <laughs> टाका त्याच्यामध्येच आता. हे झालं आपलं लोणी तयार. मी जेव्हा पहिल्यांदा मिनी व्लॉग्स तयार केलेले ना, त्याच दरम्यान एका वीकमध्ये मी आजींचं जेव्हा त्या तूप बनवत होत्या तेव्हा ते शूटिंग घेतलेलं आणि आजीने तूप बनवलं वगैरे, त्यांना काही माहिती नाही मी कसे व्हिडिओ पोस्ट करते किंवा काय. आणि अचानक माझं मला वाटतं लगेच एक तीन चार रीलमध्येच एक रील खूप व्हायरल गेलेलं आणि त्याच्यामध्ये याचा गोळा होता, लोण्याचा गोळा. आणि आजींना आमच्या इतके फोन आले ना गावामधून, बऱ्याच जणांनी कॉल करून विचारलं की तुम्ही आम्हाला देताल का तूप लोणी असं तसं. आजी म्हणल्या मी नाही बनवत. <laughs> आठवत आहे का आजी तुम्हाला? खूप जणांनी कॉल केलते.
सारिकाने त्यांनी विचारलं होतं ना.
हो. आणि आजी अशा होत्या की <laughs> तुम्हाला कसं माहिती आम्ही काय काय करतोय. म्हटलं आजी मी व्हिडिओज पोस्ट करते. <laughs> बर, माझा चॅनल हा रेसिपीज बनवायचा वगैरे नाही आहे. नॉर्मल माझे लाईफ माझ्याबद्दल आहे, माझी लाईफस्टाईल म्हणा किंवा मी आम्ही आम्ही गावाला काय काय फोन करतो त्या बाबतीत.
देऊ का हातात? देऊ तुला नाही बसत,
हे बघा लोण्याचा गोळा. <laughs> गोळा नाही बनते कारण की खूप झालंय ते,
बसत नाही.
हातात नाही बसत आहे ना. <laughs> युजली आमचा गोळा असा एवढा होतो, पण आज जरा जास्त झालंय त्याच्यामुळे मग ते हातातून निसटतंय. तुम्ही बघू शकता एवढं लोणी झालंय. बापरे, मस्त. आणि आता ते मी टेस्ट करणार आहे.
हाताला खरडी म्हणलं.
हो. <laughs> आजी काय म्हणताय, हे हाताला लागलंय ना, हे पण वाया जाऊन देऊ नको, ते खरडून घे. मी काय म्हणलं, एक थेंब सुद्धा लोणी तूप वाया नाही गेलं पाहिजे. हम्म.
करायचं का?
वाव, एक नंबर.
करू का?
हम्म. तर आता आपण तूप बनवायला घेऊयात. लगेच कढायला ठेवायचं. हे इतकं लोणी तयार झालंय, थोडंसं खाण्यासाठी साईडला ठेवलंय आणि बाकीचं आता आपण कढायला ठेवूयात. आणि आता लोण्याचं तूप कसं बनतात या प्रोसेसमध्ये आहोत आपण. तर जोपर्यंत तूप बनत नाही तोपर्यंत हे कढून देणार असंच. आणि मीडियम ठेवायचा गॅस, खूप स्पीडली केला तर ते करपून जाईल, जळून जाईल. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती आपण आता तूप कसं बनतात ते तुम्हाला दिसेल. जवळपास मला वाटतं एक तास तरी लागेल आरामात. तूप बनण्यासाठी लोणी गॅसवरती ठेवून इकडे तिकडे भटकत नाही बसायचं, असं मध्ये आधी हलवत राहायचं, म्हणजे परफेक्ट असं तूप बनतं.
हे बघा, आता हे तूप बनायला लागलंय. तूप तयार झालंय. आता आपण हे गाळून घेऊयात. थोडंसं गार होऊन देऊ आणि मग गाळून घेऊयात.
One eternity later.
आपलं तूप तयार आहे आणि आपण कढून थोडंसं हे गार करायला ठेवलेलं आणि आता मस्त डबा भरून तूप निघणार आहे. किती प्युअर बघा. आणि कंपल्सरी गाळून घ्यायचं बरं का तूप. भारीच. चला, आता आम्ही तरी परत पुढच्या आठवड्यामध्ये तूप बनवणार आहेत. तुम्ही कधी तूप बनवताय कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हशीच्या दुधापासून तूप कसं बनवायचं हे बघितलं आणि फार शॉर्टमध्ये मी आपलं पटकन व्हिडिओ बनवायचा म्हणून थोडंसं हे केलं, कारण की मला तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की तूप बनवणं असो, लोणी बनवणं असो, हे अजिबात अवघड नाही आहे. पण आपण खूप कंटाळा करतो की नाही आपण आयतंच आणूयात, रेडीमेड आणूयात मार्केटमधून. पण मला असंच सांगायचं आहे की तुम्ही एक तास तरी काढू शकता या गोष्टींसाठी. तुमचा एक तास तुमच्या हेल्थसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. सो बाहेरचं तूप विकत आणण्यापेक्षा तुम्ही प्रेफर करा की घरी बनवा आणि जास्तीत जास्त ऑर्गॅनिक चांगलं फूड खा आणि नियमित व्यायाम करा, फिट राहा, कारण की एकच आयुष्य आहे आणि आपल्या सगळ्यांना ते भरभरून जगायचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ घरी तूप कसं बनवायचं हे दाखवून दिलं. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा घरगुती तूप कसं बनवायचं, लोणी कसं बनवायचं. इवन मी तर म्हणते आपण जे बटर आणतो ना मार्केटमधून ते आणण्यापेक्षा तिथे लोणी वापरा, बेस्ट, एकदम बेस्ट. मी झाली आहे शिफ्ट तशी, सो त्यामुळे मी ते सजेस्ट करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.